नमस्कार. बहुप्रतीक्षित अशी एम पी एस सीची दोन हजार पंचवीसची नवीन पॅटर्ननुसारची जी ॲड आहे ती शेवटी परवा आलेली आहे. एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की दोन हजार पंचवीसची आयोगाने आधी सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्वपरीक्षा होईल, ही Descriptive वर्णनात्मक पॅटर्ननी होईल. त्यामुळे ज्यांच्या मनात काही शंका होत्या त्यांनी त्या शंकांच्या पलीकडे येऊन आता अधिक जोरदार अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. अर्थात आयोगाकडून ही स्पष्टता आल्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न आहेत, जसं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, आत्ता उरलेल्या वेळामध्ये एकंदर अभ्यासाची रणनीती कशा असायला पाहिजे, आणि एकूणच आन्सर रायटिंग किंवा लिखाणाविषयीचा असलेला बागुलबुवा, मोठी अशी प्रचंड भीती. त्या भीतीविषयी आपण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये बोलूयाच. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही दोन हजार पंचवीसची परीक्षा, हे नवीन पॅटर्न याच्याकडे आव्हान म्हणून पाहू नका, एक चांगली संधी म्हणून पहा. हे मी पुन्हा पुन्हा आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून वगैरे सांगतच आहे. एक सुंदर पुस्तक आहे, Art of Racing in the Rain. आपण निबंधाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांना हा एसेचं टायटल पण देतो, Art of Racing in the Rain. पावसात, प्रचंड पावसात जलद जाण्याची कला. तो म्हणाल हा काय प्रकार आहे बरं? कारण पाऊस पडत असताना थांबणं, कुठेतरी आसरा घेणं अपेक्षित असतं. हे उलटं म्हणतायत, Art of Racing in the Rain. आता हे रेन काय सिम्बोलाइज करतंय? इथे पाऊस कशाचं प्रतीक आहे? आव्हानांचं, अनिश्चिततेचं. पावसाळ्यात रस्ता क्लिअर दिसत नाही, पाऊस एक आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करते. अशा वेळेला रेस करणं, Art of Racing in the Rain म्हणजे काय? त्या आव्हानात्मक परिस्थितीचा फायदा घेऊन तुलनात्मक स्पर्धा कमी झालेली आहे याचा अंदाज घेऊन पटकन पुढे जाणं व आपल्या आपल्याला जे यश अपेक्षित आहे ते मिळवणं. ही दोन हजार पंचवीसची परीक्षा मी म्हणेन Art of Racing in the रेनच असणार आहे. अनिश्चितता आहे, थोडासा रिलक्टन्स आहे मुलांकडून ऑप्शनलचा अभ्यासाला, एसे इथिक्सच्या अभ्यासाला किंवा ओव्हरऑल आन्सर रायटिंगच्या ह्या फॉर्मॅटला. अशा वेळेला तुम्ही स्वतः दृढ निश्चय दाखवलात आणि ह्या पॅटर्नला लवकर समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर निश्चित आपल्याला चांगलं यश मिळू शकतं. आणि दोन पॉसिबिलिटी निर्माण होत आहेत, यू पी एस सी आणि एम पी एस सी सोबत करण्याची. आता एक सर्वसाधारण नियोजन अभ्यासाचं कसं असायला पाहिजे? पूर्व परीक्षेला एक साधारणतः सात महिने आपल्याकडे आहेत. यू एम पी एस सीनी मुख्य परीक्षेची तारीख डिक्लेअर केलेली नसली तरी माझ्या मते एक सहा महिन्याचा पिरियड तरी त्यांनी देणं, म्हणजे मार्चमध्ये मुख्य परीक्षा होणं अपेक्षित आहे. ह्याचं कारण म्हणजे साधारणतः एम पी एस सी साडेचार पाच महिने टाइम देते पूर्व पूर्व परीक्षेनंतर आत्ताच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये. पण पहिलीच डिस्क्रिप्टिव्हची परीक्षा असल्यामुळे उमेदवारांना योग्य असा वेळ मिळावा अशी रास्त अपेक्षा असणं उमेदवारांची आहेच म्हणजे ती. तर मला असं वाटतं की एक सहा महिन्याचा स्पॅन मिळेल, पण अर्थात ती नंतरची गोष्ट. आपण असं कन्सिडर करून चालू की पुढचा सात महिने आपल्याला कसे युटिलाइज करायचे आहेत त्याच्यावरती आपला आजच्या डिस्कशनचा भर असेल. दोन तीन फॅक्टर आपल्याला लक्षात घ्यावे लागतील ज्यावेळेला आपल्याला पूर्ण याचं नियोजन बनवायचं आहे. एक म्हणजे एक लक्षात घ्या, हे नियोजन तुम्ही आत्ता अभ्यासाच्या कोणत्या स्टेजला आहात, कोणत्या पायरीवरती आहात त्यानुसार ठरेल. वन साईज फिट अप्रोच इथे वर्क होणार नाही. मी आधी ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नने अभ्यास करतोय, म्हणजे एक विद्यार्थी, काही विद्यार्थी आपल्याला भेटायला आले होते बघा, त्यांना एकशे पंधरा एकशे सोळा मार्क होते आणि आपल्याला माहिती आहे एकशे सतरा पॉईंट पन्नास कट ऑफ लागलेला आहे दोन हजार चोवीसच्या एम पी एस सी प्रिलिमचा. मग असे मुलं ज्यांना तुलनात्मकदृष्ट्या प्रिलिमचा एक अंदाज आहे, एकशे पंधरावरती मी आहे याचा अर्थ दहा मार्क वाढवणं दोन अडीच महिन्यामध्ये शक्य आहे. पूर्वपरीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला आहे तर मी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पूर्वपरीक्षेकडे, जुलैमध्ये पूर्वपरीक्षेकडे शिफ्ट होऊ शकतो. पण काही मुलं अशी आहेत की नवीनच पहिल्यांदाच एम पी एस सी करत आहेत किंवा प्रिलिमची तुलनात्मकदृष्ट्या तितकी सिक्युरिटी नाही आहे, भीती आहे. अशा लोकांच्या केसमध्ये आत्तापासूनच प्रिलिम रिलेटेड किंवा पुढच्या महिन्यापासून प्रिलिम रिलेटेड काही गोष्टी सुरू कराव्या लागतील. या दोन्ही गटाचा विचार करून एक नियोजनाचं सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्या आधारावरती तुम्ही तुमचं नियोजन करू शकता. अर्थात इंडिव्हिज्युअल वन टू वन लेवलला पण तुम्ही आपल्या मैत्रेयशी संपर्क साधून आपलं एक शेड्यूल किंवा नियोजन बनवू शकता. एक फ्रेमवर्क म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेन की तीन सेशनमध्ये तुमचा डिवाइस दिवसाला डिवाइड करा. तीन सेशन म्हणजे काय? मी म्हणेन मी सकाळच्या सेशनमध्ये अभ्यास करतोय, अपेक्षित आहे की तुम्ही पूर्ण वेळ अभ्यास करताय असं कन्सिडर करून जर तुम्ही समजा एक पार्ट टाइम किंवा एक वर्किंग प्रोफेशनल आहात तर तुम्हाला या शेड्यूलमध्ये थोडीसा ट्विस्ट आणावा लागेल, चेंज करावा लागेल. तर मी हा एक फुल टाइम ॲस्पिरंटच्या दृष्टीने एक प्लॅन सांगतोय. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असे तीन सेशन जर आपण अभ्यासाचे केले तर या तीन सेशनमध्ये डिपेंडिंग अपॉन तुम्ही कुठल्या स्टेजला आहात. समजा तुम्ही पहिल्या कॅटेगरीमध्ये आहात की मी आधी एम पी एस सीची ऑब्जेक्टिव्हची परीक्षा दिलेली आहे आणि तुलनात्मकदृष्ट्या मला कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे की एक दोन अडीच महिने जर मी प्रिलिमचा अभ्यास केला तर प्रिलिम निघेल, म्हणजे एकशे पंधरा एकशे सोळा मार्क मला आत्ता पण होते. अशा मुलांनी काय करायला पाहिजे, मी म्हणेन दोन सेशन दिवसाचे पुढच्या तीन साडेतीन महिन्यासाठी तरी ऑप्शनलला द्या. तुम्हाला जे जी एस वन टू थ्रीचे सब्जेक्ट आहेत त्यांच्याशी ॲटलिस्ट तोंड ओळख आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, पॉलिटी, राज्यव्यवस्था आहे, यांची तोंड ओळख असल्यामुळे G S one two three आपण थोडंसं मागे ठेवू शकतो. ऑप्शनल हा कम्प्लिटली नवीन असलेला विषय आपल्याला असल्यामुळे आपण काय करावं लागेल, दोन सेशन ऑप्शनलला तुम्ही देऊ शकता. जर समजा तुम्ही फर्स्ट टायमर आहात तर एक सेशन तुम्ही ऑप्शनलला द्या आणि उरलेल्या दोन सेशनमध्ये काय करा, तर एक सेशन तुमचा एसे आणि इथिक्स या विषयाला तुम्ही देऊ शकता.
बघा, जर तुम्ही M P S सीची याच्या आधीची परीक्षा दिलेली आहे तर दोन सेशन ऑप्शनलला देऊन एक सेशन एसे इथिक्सला देऊ शकता. ही पहिली गोष्ट. आता हा एसे इथिक्सचा सेशन का इंट्रोड्यूस करा आत्तापासूनच, निबंधाचा आणि नीतिशास्त्राचा? कारण ऑप्शनल प्रमाणेच हे दोन विषय, हे दोन पेपर आपल्याला नवीन असणार आहेत आणि तुलनात्मक दृष्ट्या याच्यामध्ये लिखाण कौशल्याचा कस अधिक लागतो. जर मी प्रिलिम नंतर त्याच्याकडे वळालो तर कदाचित त्याची थोडीशी भीती राहू शकते. आणि दुसरं असं, तुम्ही U P S सीचे मार्क पण बघा टॉपर्सचे, एसे इथिक्स आणि ऑप्शनल हे डिटरमायनिंग फॅक्टर ठरलेले आहेत रँक मिळवण्यासाठी. हे लक्षात घेता या तीन विषयांमध्ये हजार मार्कापैकी मला मॅक्झिमम मार्क्स मिळवता आले तर या पहिल्या परीक्षेमध्ये मला निश्चितपणे चांगलं यश मिळवण्याचे चान्सेस वाढतील. त्यामुळे जर आधी अभ्यास केलेला आहे तर दोन सेशन ऑप्शनल आणि एसे इथिक्सचा एक सेशन, असे तीन महिने, पुढचे तीन महिने तुम्ही प्लॅन करू शकता. जर तुम्ही कम्प्लिटली न्यू आहात M P S सीच्या अभ्यासाला तर एक सेशन ऑप्शनल, एक सेशन एसे इथिक्स आणि एक विषय जो प्रिलिम आणि मेन्सला कॉमन आहे असा जी एसचा तुम्ही करू शकता. जसे की पॉलिटी आहे, इकॉनॉमी आहे, हे टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये प्लॅन करू शकता. आता तुम्ही म्हणाल की मी असं नाही करू शकत का, एका महिन्यात एसे इथिक्स कंप्लीट केलं, दोन महिन्यामध्ये कम्प्लिटली तिन्ही सेशन ऑप्शनलला दिले आणि पुढे निघून गेलो. तर लक्षात घ्या, ह्या पूर्ण स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचं एक सायकोलॉजिकली तुम्हाला चॅलेंज केलं जातं. सायकोलॉजिकल मानस मानसिकदृष्ट्या थोडीशी अस्वस्थता निर्माण होते. कशी? समजा तुम्ही ऑप्शनल पूर्ण वेळ करायला लागलेत, पुढचे दोन महिने पूर्ण वेळ ऑप्शनल करताय, कुठेतरी टेन्शन येतं, अरे जी एस राहिले, एसे इथिक्स राहिले, मी एसे इथिक्स करतोय, जी एस राहिल्याचं टेन्शन येतं, मी फक्त जी एस करतोय, अरे मी बाकीचे ऑप्शनल एसे इथिक्स करत नाही, असं थोडंसं टेन्शन यायला लागतं. अशा वेळेला एक बॅलन्सिंग ॲक्ट ज्याला मी म्हणतो की सगळं समांतरपणे घेऊन चाललेलो आहोत, अशा पद्धतीने जायला पाहिजे. आणि याचा एक फायदा असा होतो की एक सेशन एका विषयाला दिल्यामुळे तितक्या इफिशियंटली आपण काम करतो. दिवसभर तुम्हाला ऑप्शनल करायचं झाला तर कुठे ना कुठे ती इफिशियन्सी, कार्यक्षमता, उत्पादकता ही कमी होताना दिसते. त्यामुळे ह्या सेशनचा तुम्ही हे करू शकता. एक तीन महिन्यामध्ये एस एसे इथिक्स आणि ऑप्शनलचा बऱ्यापैकी, आता काय होईल की काही लोकांच्या केसमध्ये पूर्ण ऑप्शनल या तीन साडेतीन महिन्यामध्ये होणार नाही. ऑप्शनलचे जे दोन पेपर आहेत त्यातला कदाचित एखादा पेपरच आपला कंप्लीट होईल. तर लक्षात घ्या, एक पेपर जरी आपण कंप्लीट केला, एक किंवा दीड पेपर जरी ह्या महिन्यांमध्ये कंप्लीट केला तरी सुद्धा तुम्ही ॲडव्हान्टेजेस पोझिशनला असणार आहात. प्रिलिम नंतर पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये आणखी एक पेपर कंप्लीट करून तुम्ही आन्सर रायटिंगकडे प्रिलिम नंतर वळू शकता ऑप्शनलच्या. पण जर एक पण कंप्लीट झालेला नसेल ऑप्शनलचा पेपर तर नंतर ते ऑप्शनल कंप्लीट करण्याचं बर्डन येईल. प्रिलिम नंतर इतका ऑप्शनल कंप्लीट करणं सोपं राहणार नाही. आता तुम्हाला काही लोक असं सांगतील की नाही, ऑप्शनल पुढच्या प्रिलिम नंतरच्या चार महिन्यात होऊ शकतो. बघा, ऑप्शनल कंप्लीट करणं, सिलेबस कंप्लीट करणं हा आपला क्रायटेरिया नाही आहे. मार्क्स आले पाहिजेत आणि ते मार्क्स येण्यासाठीची जी मेहनत घ्यायला पाहिजे त्याची सुरुवात थोडीशी आत्तापासून झाली पाहिजे. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये एक नॉन निगोशिएबल थिंग जी तुम्ही करायलाच पाहिजे असं मी रेकमेंड करेन, ते म्हणजे ऑप्शनल एसे इथिक्सला थोडंसं प्रायोरिटीवर घेऊन त्याची सुरुवात करा आणि त्याच्यासोबतच पॅरलली जी एसचा एक एक विषय तुम्ही घेऊ शकता. हे कुठल्या लेवलला करायचं, म्हणजे जुलैपासून प्रिलिम जास्त जोरात करायची, जूनपासून जोरात करायची, हे तुमच्या अभ्यासाच्या ह्याच्यावरती ठरेल. तुम्ही पहिला अटेम्प्ट देताय, तुम्ही ह्या परीक्षेसाठी नवीन आहात असं कन्सिडर करून एक डे वाईज असं schedule, weekly target wise schedule, रायटिंगचं, ऑब्जेक्टिव्हचं, प्रिलिमचं आणि मेन्सचं असं इंटिग्रेटेड शेड्यूल आपण लवकरच आपल्या Maitreyaच्या टेलिग्राम चॅनलला हे करणार आहोत. Descriptive ओरिएंटेड आपण सेपरेट टेलिग्राम चॅनल सुद्धा केले, ज्याच्याशी आप-, जिथे आपण कंटिन्युअसली स्ट्रॅटेजी प्लॅनिंग ओरिएंटेड बोलतच राहणार आहोत. जर तुम्ही थोडंसं कन्फ्यूज असाल तर ते टाइम टेबल पण फॉलो करू शकता. M P S C prelim oriented एक चांगले विशेषज्ञ ज्यांनी M P S C prelim सातत्याने क्लिअर केलेल्या अशा लोकांसोबत तुम्हाला ती, अ, जोडून देऊन ते काम आपण करणार आहोत प्रिलिमच्या लेवलला आणि मेन्सच्या लेवलला सुद्धा. तर ते एक शेड्यूल तुम्ही बघू शकता. पण काही गोष्टी डोक्यात ठेवा, प्रिलिम नंतर काय होणार नाही याचा अंदाज घेऊन थोडीशी प्रिपरेशनची स्ट्रॅटेजी फिक्स करा. मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की काय करा, एक पेन घ्या, पेपर घ्या आणि त्याच्यानंतर त्या पेपरवरती लिहून काढा की आपल्याला कोणते कोणते विषय आहेत, त्या विषयांमधील किती उपघटक आपल्याला ज्ञात आहेत, किती उपघटकाची आपल्याला फॅमिलिरिटी आहे, त्यानुसार थोडंसं हे करू शकतो. म्हणजे मी polity prelim, polity mains oriented prelim नंतर मॅनेज करू शकतो का, तर हे बघायला पाहिजे. आता काय झालं, समजा एसे एथिक्स तुम्ही दोन अडीच महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये संप-, संपवला आणि तुम्ही त्या पहिल्या गटात मोडताय की ज्यांना U M P S C प्रिलिमचा थोडाफार आवाका आहे, त्यांना कॉन्फिडन्स आहे, तर तुम्ही मेन स्पेसिफिक टॉपिकला सुद्धा हात घालू शकता one by one. Main specific topic म्हणजे काय, असे टॉपिक जे जी एसच्या आपल्या वन टू थ्रीमध्ये आहेत, जी एस वन टू थ्रीच्या सिलेबसमध्ये, जे डायरेक्टली प्रिलिममध्ये नाही आहेत आणि छोटे पॉईंट आहेत पण त्याचा रिलेव्हन्स मार्कांच्या केसमध्ये खूप महत्त्वाचा आहे, कॉस्ट बेनिफिट जास्त आहे. म्हणजे जी एस वनमध्ये सोसायटी आहे, जी एस टूमध्ये गव्हर्नन्स आहे, जी एस थ्रीमध्ये इंटरनल सिक्युरिटी आहे. हे असे विषय आहेत की ज्यांना खूप जास्त वाचावं लागत नाही. म्हणजे आपण पॉलिटीला मोठं पुस्तक वाचतो, इकॉनॉमीला खूप वाचतो, ह्या, ह्या विषयांमध्ये रिलेटिव्हली कॉस्ट बेनिफिट जास्त आहे, तुम्ही तिथे जास्त मार्क मिळवू शकता. अशा विषयांना पण हळूहळू तुम्ही इंट्रोड्यूस करू शकता. पण त्याच्या आधी सुरुवात कशापासून करायला पाहिजे, एसे इथिक्स आणि ऑप्शनल. ऑप्शनल सिलेक्शन कसं करायचं, कारण अठरा एप्रिलला आपल्याला फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, त्यावेळेच्या आधी आपल्याला ऑप्शनल डिसाईड करणं गरजेचं आहे, कारण ऑप्शनल नंतर बदलता येणार नाही. तर ऑप्शनल सिलेक्शनचे क्रायटेरिया काय असायला पाहिजेत, तुमचा एखादा इंटरेस्ट असेल एखादा ऑप्शनलमध्ये, तो बरोबर आहे की नाही याच्याबद्दल सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मार्गदर्शन करणार आहोत. ऑप्शनल सिलेक्शनचे क्रायटेरिया आणि काही ऑप्शनलच्या बॅचेस आणि एसे इथिक्सची बॅच घेऊन आपण लवकरच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण जाहीर पण केलेलं आहे.
तर कुठल्याही प्रकारचा तुम्हाला ह्या नवीन पॅटर्नच्या कंटेक्स्टमध्ये डाऊट असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मार्गदर्शनची गरज असेल तर तुम्ही Maitreyaच्या जे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला नंबर आहे त्याच्याशी संपर्क साधून आपला शंका निरसन करू शकता. धन्यवाद.